विद्यार्थ्यांनी निरोगी जीवन जगावे, ए पी I Pawar. दक्षिण सोलापूर शालेय तालुकास्तरीय तायक्वांदो स्पर्धेचे उद्घाटन. शारीरिक तंदुरुस्ती राखताना विद्यार्थ्यांनी खेळाच्या माध्यमातून निरोगी जीवन जगावे, असे आवाहन मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी केले. मंद्रुप येथे शालेय तालुकास्तरीय तायक्वांदो क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या वतीने मंद्रुप येथील लोकसेवा विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालयात स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेत चौदा, सतरा व एकोणीस वर्षे वयोगट मुले व मुली यांच्या तायक्वांदो स्पर्धा झाल्या. या उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंद्रुपचे केंद्रप्रमुख कल्लप्पा हेळवी हे होते. यावेळी महात्मा फुले महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक सुनील टेळे, पर्यवेक्षक मदगोंडा मलकारी, ज्येष्ठ क्रीडा शिक्षक श्रीधर टेळे, विश्वनाथ घाटे, अरविंद राठोड, शिवपुत्र म्हेत्रे व विष्णुपंत देशपांडे, इंग्लिश मीडियम क्रीडा शिक्षक अमृत पवार, दक्षिण सोलापूर तायक्वांदो अकॅडमीचे मुख्य प्रशिक्षक शिवराज मुगळे हे उपस्थित होते. यावेळी राष्ट्रीय खेळाडू, राष्ट्रीय पंच नेताजी पवार, जोहिल जाधव, विश्वजित मरबे, यश खंदारे यांचा सत्कार करण्यात आला. या स्पर्धेसाठी तालुक्यातील सर्व क्रीडा शिक्षक, पालक व खेळाडू उपस्थित होते. सूत्रसंचालन सुभाष सुतार यांनी केले तर नागनाथ धनाळे यांनी आभार मानले.